आवडत नाही त्यांच्याबद्दल आहे त्यात काही वादच नाही आणि ते म्हणजे मला असं वाटतं की नैसर्गिक आहे ती स्वतःला फिल्टर नाही करत hmm. आणि ते किती चांगलं आहे ना कारण आपण नाहीतर सगळं फिल्टर्डच बघतो लोकांना hmm. ती ते तिचं जे काही खरं रूप आहे ते दाखवण्यात ती कधीच पाठी जात नाही आणि तिला असं काही त्याच्याबद्दल असं वाटत नाही म्हणजे ती ते पण झेलायला तयारच आहे ना की लोक तिच्याबद्दल काही बोलतात तर ते त्याचं पण तिला काही फार वाटत नाही म्हणजे की मी आहे तशी आहे बरोबर आपण माझं आणि तिचं नातं इतकं असं घट्ट तयार झालं होतं ना त्रिभंगच्या वेळेला आणि ते आज आजही कंटिन्यू होतं आणि खूप म्हणजे ती शिस्तीची मुलगी आहे म्हणजे आपण स्टार म्हणून किंवा तिचं प्रोडक्शन होत ते मग तर तिने कुठेही त्रास नाही दिला किंवा इंटरफिअर नाही केलं काही नाही अजिबात नाही ती एकदा तिने स्क्रिप्ट ऐकलं आणि तिला ते पटलं आणि तिला आवडलं ना तर ती पूर्णपणे एकशे दहा एकशे वीस हजार टक्के तुमच्या बरोबर तिचा तिची साथ असते आणि मस्त म्हणजे काय नैसर्गिक अभिनेत्री आहे ती तिला सांगावं लागत नाही फार तिचं आकलनच खूप आहे आणि लहानपणापासूनच तिने म्हणजे अनेक लोक पाहिलेत परिस्थिती पाहिली त्यामुळे अनुभवांनी पण ती अशी समृद्ध आहे मुलगी आणि खूप मस्त हो आमचं ट्युनिंग होतं एकोणीशे सत्त्याण्णव मध्ये मिसेस माधुरी दीक्षित हो। हो। आली मला वाटतं हमाप मालिका आलेली होती त्यामुळे माधुरीचं आणि तुमचं नातं खूप घट्ट आहे हमाप पासून तयार झालं की आधी ओळखायचं नाही अजिबातच नाही आमचं सेटवरच आमची ओळख झाली इनफॅक्ट पूर्वी माधुरीचे वडील आणि आत्या वगैरे सगळे पाकला राहायचे तर लहानपणी तिच्या त्या आणि माझी मावशी वगैरे असं एकत्र खेळलेले वगैरे आहेत बॅडमिंटन <laughs> त्यामुळे तिच्या आईला मी जेव्हा हे सांगितलं तेव्हा तिला खूप कौतुक वाटलं त्याचं की अरे वा म्हणजे बालपणी यु नो माझ्या भाई आणि <laughs> तुझ्या आई आणि मावशी एक एकमेकांना ओळखायचा आणि त्यामुळे ती माधुरीच्या आई मला नेहमी खूप म्हणजे <laughs> प्रेमाने बोलवायच्या तिच्या खोलीत बसवायच्या तर आम्ही अनेक म्हणजे ती मेकअप करता करता आम्ही अनेकदा गप्पा मारायचो वगैरे असं म्हण त्यामुळे ते एक डिव्हलप झाले ते नातं म्हणजे फक्त सेटवरच नाही सेटवर तर चांगलं होतंच बरोबर पण त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा आम्ही खूप म्हणजे आमचं ट्युनिंग खूप झालं आणि ती खूप मला समजावून सांगायची कारण ती किती मोठी स्टार होती तिचा अनुभव इतका होता की ती म्हणजे की काय करावं काय करू नये म्हणजे ती पहिल्यांदाच मला म्हणाली होती की पाणी पिय नाही तर तुझी स्किनची वाट लागेल mm, कारण तिने अनुभवलेलं होतं ते mm. आणि त्या काळात म्हणजे असे काही वॉशरूम्स वगैरे नसायचेच कुठे mm. आउटडोअरला तर नाहीच बायकांसाठी काही असा काही खास विचार केला जायचा अजिबातच नाही आता जातो आता जरा तरी डेफिनेटली परिस्थिती खूप चांगली झाली हा त्या मानाने त्या काळात तसा अजिबातच नव्हतं म्हणजे आपण आपण मॅनेज करायचं तर ती म्हणाली त्या भीतीने तू अजिबात पाणी कमी पिऊ नकोस आपण सगळ्या चार जणी जाऊ शेतात कुठे जे काय आउटडोर जायचं असेल ते आम्ही चुन्नी किंवा पदर वगैरे असे धरू आणि आपण करायचं जे काय करायचं ते <laughs> पण कारण अनेकदा नाही तर आपण म्हणतो ना की अरे वॉशरूम नाही आहे तर मग आपण पाणीच कमी पिऊया आपण पिऊच या नको वगैरे असं तर ती म्हणाली होती की ते अजिबात करायचं नाही अशा अनेक काही गोष्टी ज्या आपल्याला अनरिलेटेड आहेत खरं तर आपल्या व्यवसायाशी त्याचा काही संबंध नाही पण एक कसं राहावं सेटवर ना ह्याचा खूप तिच्या अनुभवाचा मला फायदा झाला आणि ती ते अगदी मोकळेपणाने माझ्याबरोबर शेअर करायचे तर ते एक ट्युनिंग होतं डेफिनेटली पण त्या मालिकेत तुमच्या आपण म्हणतो की रेणुका शाळेने म्हटले की सोजवळ भूमिका सोशिक संवेदनशील ह्या अशा भूमिका पण त्याच्यात थोडासा तुमच्या भूमिकेला विनोदाचा तडका होता आणि म्हणजे अर्थात आता जर कोणी दिग्दर्शक पाहत असतील तर कदाचित हे पण हे so, की तुम्ही त्याही भूमिका तितक्याच सक्षमपणे साकारलेल्या आहेत की विनोदी भूमिका सो त्यामुळे विनोद त्याविषयी की आपली जेव्हा एखादी छबी असते की रेणुका शाणे म्हटलं की याच भूमिका मग तिला जेव्हा आपण आपण म्हणतो की वेगळं वेगळं काहीतरी करायचं म्हणून ती त्यावेळेला ती स्वीकारलेली डेफिनेटली कारण आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या ड्रमॅटिक भूमिका किती किती वेगवेगळ्या करू शकतो कारण मध्यम वर्गीय साधारण त्याच परिस्थितीत असलेल्या नायिका अशाच hmm. मला येत होत्या त्या काळात hmm. hmm. त्यामुळे ही जेव्हा मला मिसेस माधुरी दीक्षित आली ती आधी ऍक्च्युली कुन्नच्या डिरेक्ट करत होते hmm. त्यांच्याबरोबर मी सर्कस मध्ये केलं होतं काम त्यामुळे मला खूप उत्सुकता होती त्यांच्याबरोबर काम करायची जाने बी दो यार रो हे माझी वन ऑफ द फेवरेट फिल्म आहेत त्यामुळे अर्थातच त्यांच्याबरोबर काम करायची इच्छा होती कॉमेडीमध्ये तर मग त्यांनी जेव्हा दिग्दर्शन केलं मग काही काळानंतर राजन वाघधारेंनी केलं पण खूप मस्त अनुभव होता तो म्हणजे ती जेवढी चालायला पाहिजे तेवढी नव्हती चालली कदाचित लोकांना ते नाही पचलं माझं कॉमेडी मध्ये काम करणं किंवा मा त्यांना माझं काम आवडलं नसेल फॉर ऑल आपलं एक छबी तयार असत त्यामुळे त्याला तडा गेला की लोकांना नाही ते फारसं आवडत पण अदरवाइज करताना खूपच मजा आली आम्हाला आणि तुषार दळवी होता माझ्यावर त्यामुळे आणि प्रतीक्षा लोणकर त्यामुळे कंपनी पण इतकी सॉलिड होती बरं <laughs> <laughs> माधुरी दीक्षित हम्माब किकोनच्या वेळेची आठवण सांगितल्या म्हणून आता सतीश आपल्यातून गेला आणि त्यावेळेच्या काही किस्से कारण जो काही जो एक पडद्यावर पाहताना जो एक अनुभव सगळ्यांनीच दिलेला आहे त्यातील एक व्यक्ती जाण आपल्यातून त्यांच्या आठवणी तो दुःख वाट खूप दुःख होतं की एक एक करून म्हणजे आता अजित वाछानी जी नाहीत मग हिमाताई तिचं जाणं म्हणजे फार शॉकिंग फार होत फारच शॉकिंग होत लक्ष्मीकांत नाही हो, हो। तर मग आता सतीश जी नाहीत आणि ह्या सगळ्यांना मी म्हणजे हसत खिळत म्हणजे एकत्र काम करताना पाहिलेलं आहे ना, ना, ना। त्यामुळे ते अगदीच पचवायला फार कठीण गोष्ट आहे खरं तर फारच शॉकिंग गोष्ट आहे ती आणि खूपच वाईट वाटतं असं वाटत की नाही नाही म्हणजे आपण गेल्यानंतर मग ह्यांनी जावं असे हे लोक आहेत ह्यांचं खूप वाईट वाटत लक्ष्मीकांतजींचा उल्लेख केला आणि आता उत्तर मध्ये अभिनय बेरडे आहे त्यामुळे आठवणी जाग्या झाल्या असतील अभिनय सोबत काम करताना कारण लक्ष्मीकांतजींसोबतही काम केलंय मला ते सांगाल त्याच्याविषयी अभिनय आणि कट्टू लक्ष्मीकांत बेर्डे माझी oh. hmm. सुरुवातच hmm. hmm. मी लक्ष्मीकांत बरोबर काम केलं hmm. होतं सुरुवातीच्या काळात म्हणजे हाचुनबाईचं भाऊ नावाचं जे चित्रपट होतं पुरुषोत्तम बेर्डेंचं त्यात त्या hmm. लक्ष्मी hmm. मी लक्ष्मीकांतची हिरोईन होते अर्थात फिल्मची मी हिरोईन नव्हते त्यात निनाताई हिरोईन होत्या कारण त्या लक्ष्मीकांतची बहीण होत्या पण मी रोमॅन्टिक हिरोईन होते त्यांची आणि लक्ष्मीकांत म्हणजे हजर जबाबीपणा आणि त्यांचं टायमिंग वगैरे हे सगळं इतकं अमेझिंग होतं आणि काम करताना मला असं वाटायचं की हे इम्प्रोव्हाइज यांनी केलं तर मी आता काय काय त्याच्यावर <laughs> इम्प्रोव्हाइजेशन करू हे मला काही कळायचं नाही पण लक्ष्मीकांनी खूप मला सूचना दिल्या टायमिंग कसं करायचं कसं इम्प्रोव्हाइज करायचं ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप मला शिकवल्या हो आणि सांभाळलं लिटरली सेटवर म्हणजे त्याच्यामध्ये गाणं नाच करताना जी माझी <laughs> त्रेधा तिरपिटवायची व्हायची <laughs> <laughs> ते नाए, नाए, नाए। नाए। तर ते पण त्यांनी अगदी शांतपणे मला हाताळलं त्याने की नाही नाही असं कर तसं कर मग आम्ही हा मापके काम केलं आणि त्याच्यामध्ये तर त्यांनी मला खूप मदत पण केली कारण मी त्या मानाने नौकी होते बरोबर रिमाताई लक्ष्मीकांत त्यांनी अगदी ग्रुपमध्ये आणण्याचा जो अगदी खरंच प्रयत्नपूर्वक मला घेतलं त्यांच्यामध्ये आणि त्यामुळे मला असं कम्फर्टेबल केलं त्यांनी सो तेव्हा आणि त्याचं पण अचानक जाणं हे फारच hmm. विचित्र होतं म्हणजे त्रासदायक होत hmm. आणि त्याच्यानंतर अभिनय बरोबर काम करायला लागले तेव्हा तो पहिला क्षण जेव्हा होता तेव्हा मी बोलूच शकले नाही अगं कारण ते आपण त्या सगळ्या गोष्टीत जेव्हा जातो hmm. आपले ज्या आठवणी आहेत किंवा जे क्षण आपण घालवले आहेत आणि मग नंतर ह्या मुलाला बघते मी आणि मला वाटतं की अरे वा आज लक्ष्मीकांत असता तर तो किती तरी त्याला असं भरून त्याच्या मुलाला बघून कारण जेव्हा त्यांनी त्याचं नाव ठेवलं अभिनय तेव्हा तो म्हणायचा की आता सगळे म्हणतील अभिनय उत्तम आहे आहे अभिनय अभिनय उत्कृष्ट तर त्यासाठी त्यांनी नाव ठेवलं होतं आणि ते तो आता पूर्ण करतोय लक्ष्याच hmm. स्वप्न त्यामुळे ती एक खूप चांगली गोष्ट आहे खूप कुठेतरी लक्ष्मीकांत बघत असणार आणि खूप आशीर्वाद देत असणार अभिनयला अभिनय सोबत आता उत्तर मध्ये तुम्ही करता काम करताय त्यामुळे सोबत काम करताना लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यामधील असे कोणते गुण तुम्हाला उत्तर अभिनयमध्ये असं वाटत मला वाटतं की कामाच्या कडे बघण्याचा दृष्टिकोन डेफिनेटली कारण दोघांनाही ज्या पद्धतीने काम करायचं होतं किंवा जे अचीव करायचं होतं ते त्यांनी केलं आणि तसंच अभिनयचं आहे